हाय यूट्यूब फॅमिली, आज आमच्या गावची यात्रा आहे, त्यामुळे आम्ही सगळेजण तयार होऊन चाललो यात्रेला. श्रेषा पण आली होती बघा यात्रेला. चाललोय आता आम्ही सगळेजण तयार झालोय जाण्यासाठी. सईला बघा आजी पैसे देते यात्रेत खर्चायला. सई मला दाखवत आहे पैसे दिलेत म्हणून, हो का. सई आणि सईची आजी पुढे निघाले होते, कारण नागदेवी दाखवण्यासाठी खूप गर्दी असते या मंदिरामध्ये, त्यामुळे लाईनला उभं राहावं लागतं. चालले बघा सई आता पुढे, बसली गाडीवर, आता चालली. आम्ही पण गेलो पाठीमागून लगे. यात्रेमध्ये पोचल्यानंतर बघा किती स्टॉल लागले आहेत यात्रेमध्ये. हे स्टॉल बघून आम्ही आता चाललो मंदिराच्या दिशेने. मंदिराची बघा लाइटिंग किती छान केलेली आहे. आतमध्ये आल्यानंतर हे बघा आतमधल्या मंदिरात सुद्धा किती लाइटिंग छान केली होती. खूप गर्दी होती माणसांची. सईचा मामा सुद्धा आलता यात्रेला का. हे बघा सई आणि सईचे पप्पा, मामा. पप्पा आल्या होते त्यामुळे सई पप्पाला सोडतच नव्हती. श्रेषा बघा कशा खाली उतरली आहे. नंतर आम्ही कना नागदेवी दाखवण्यासाठी आलो आतमध्ये. बघा बायकांची किती गर्दी आहे नागदेवी दाखवण्यासाठी.
पडून बाहेर चला.
हे बघा, गाभाऱ्यात आल्यानंतर अशी मूर्ती आहे खंडोबा आणि म्हाळसाची. दर्शन घेतलं आणि आलो आम्ही बाहेर, कारण खूप लाईन मोठी होती दर्शन घेण्यासाठी. बाहेर आलो तर बघतो भंडाऱ्याने सगळं. ह्या बघा, सई आणि श्रीषा कशा नाचत आहे गाण्यावरती. चाललो आता आम्ही सगळेजण यात्रा फिरायसाठी. दर्शन झालं होतं आमचं आता. बाहेरनं बघा मंदिराचे असं केले आहे, जवळून काढले मी व्हिडिओ. बाहेर आलेल्या सुरू झालं लेकरांचं हे घ्या. मग त्या दोघांना एक एक फुगा घेऊन दिला. काय काय भरलं होतं बघा यात्रेत. ह्याचा ट्रेंड चालू होता जे ह्याला खूप गर्दी होती. परत नंतर सई आणि सईच्या पप्पांनी भेळ खाल्ली. मग दोघींना आम्ही गाडीत बसवलं. बघा कशा बसल्या दोघीजण गाडीत. सई तर टेरिंग धरूनच बसली. परत नंतर पप्पाला घेऊन गेली, पप्पा मला ह्यात बसायचे. मग परत आम्ही सगळेजण बसलो रेल्वेत. बघा मी काढला आहे व्हिडिओ त्यात बसल्यानंतर.
होय.
इकडं आलाय तुम्ही.
काय झालं? ना आजी रेल्वेत बसले त्या. श्रीषा तिची मम्मी बसली. तिकीट कुठं आहे? तिकीट
मामाला दिलं म्हणून. पप्पाला बोलव. काकाला हाक मार, काकाला. काकाला. मोठ्यानं मोठ्यानं मोठ्यानं, हा मोठ्यानं हाक मार.
आता पप्पाला एक धाक मार. पप्पाला
हाक मार, पप्पाला हाक मार.
पण 3 दिवस यात्रा असते. दुसऱ्या दिवशी आल्यानंतर बघा.
Say bye. उचलली गाडी.
असा होता आमचा व्हिडिओ. Thank you.